आमचे अटल बिहारी वाजपेयी भारतीय जनता पक्षाचे पयले पंतप्रधान आनी ह्या भारत देशाचे धावे पंतप्रधान म्हणून ज्यांनी सुत्रां हातीन घेतली अशें आमचे थोर व्यक्तिमत्व भारतरत्न वाजपेयीचो आयज शंबरावी जयंती. त्या निमित्त आमचे मदीं उपस्थित ह्या नगरपालिकेचे चेअरपर्सन, आमचे वायस चेअरपर्सन इक्बाल भाई, अर्चना, आमचे संगम, संतीक्षा, बाकी सगळे बूथ कार्यकर्ते, मंडळ स्तरावरील सगळे बंधू भगिनी, आयचो दीस हो सुशासन दिवस, गूड गव्हर्नन्स डे म्हणून आमी साजरे केल्लो वयता. आनी आयच्यान शंबरावी जयंती आसल्या कारणान येणारो पर्व जे आसा ते अटल पर्व किंवा अटल वर्ष अशें म्हणून आमी साजरे केल्ले वयतले. येणारे जे प्रोग्राम आसतले till nineteen December two thousand twenty five हे जे भारतीय जनता पक्षाचे कार्यक्रम जातले ते सगळे कार्यक्रम अटलजींच्या नांवाने सुपूर्द आसतले. कारण आयचो दीस जो आसा तो एक भव्य असो दीस आसा. तीन फावटी जेणी पंतप्रधान म्हणून सुत्रां हातीन घेतली, पयले तेरा दीस, ते नंतर तेरा म्हयने आनी ते नंतर सादारण स वर्सां तेणी पूर्ण कार्यकाळ आमच्या भारतीय जनता पक्षाचे पयले पंतप्रधान म्हणून काम पळयलें. आनी तेणी जी स्वप्न पळयल्लीं म्हणजे आयज कृषी कार्ड, आधार कार्ड आसूं किंवा रोड जे आयज नितीन गडकरी जेन्ना रोडकरी म्हणून जेचें नांव वयता तेजी ती संकल्पना जर खरें कोणाची आसली जाल्यार ती आसलेली जे आयज रोड मोठे मोठे रोड जे आमच्या भारत देशा भितर जातात, संपूर्ण देशभर जे रोडाची रोड विणले वयतात जाळे, ते तेजी संकल्पना जर कोणा आसली जाल्यार ती वाजपेयीची आसली. अणू चांचणी आतांच आमच्या सुरजान सांगले प्रमाणे अणू चांचणी आसतली, वेगळे वेगळे म्हणजे खुबशे अशे संकल्पना घेवन ते फुडें गेल्ले. फक्त आयज आमी राजकारण कशें करतात, आयज मागीर जर पंचायत पडटली जाल्यार हांव कोणाक जाल्यार सांबाळून दवरता, आयज चेअरपर्सन पडटा जाल्यार कोणाक कितें कशें हाडपाचें ह्या दृश्टिकोणांतल्यान आमी पळयतात. पूण अशें व्यक्तिमत्वाचें अशें नासलें, कारण एक मतान एकोणशे शहाण्णवान जेन्ना सरकार पडलें, फक्त एक मताधिक्यान आमचें सरकार पडलें, युतीचें सरकार आसलें. पूण त्या वेळाचेर तेणें स्पश्टपण सांगलें की आपल्या असलें सरकार चलोवपाची गरज ना, आपूण तुट्टलो पूण कोणा मदीं वागची ना. आनी अशी एक मतान जर सरकार पडलें जायत आपल्याक कसली हरकत ना, कारण आपल्या ध्येय धोरण फुडें घेवन वचपाचें आसा, बरे दृश्टिकोणांतल्यान बरो भारत, एक सुदृढ भारत तयार करपाचो आसा. अशें व्यक्तिमत्व जपणारे आमचे थोर व्यक्तिमत्व भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी. अशे वेगळे वेगळे म्हणजे आयज तेणी जी स्वप्न पळयल्लीं, दिन ढलेगा अंधेरा ढलेगा जावं म्हणजे कमल खिलेगा, त्या वेळाचेर म्हणजे ते लोकांक सांगताले की त्या वेळाचेर लोक आमची चेश्टा करताले की बाबा तुमचे फक्त दोन सिटां, चाळीस सिटां, शंबर सिटां तुमगे. पूण त्या वेळाचेर त्या लोकांक सांगताले की एक दीस असो येतलो ज्या दिसा संपूर्ण देशभर भारतीय जनता पक्षाचें कमळ फुल्लेलें आसतलें. आनी आयज सादारण अठरा ते एकोणीस एकवीस राज्यांनी भारतीय जनता पक्षाचें सरकार आनी आयज पूर्ण भोवमतान देशभरांत भारतीय जनता पक्षाचें सरकार चलता. म्हणून अशें म्हणजे थोर विचार फुडें व्हरपी आनी जेंची सेन्स आमची एक तकलेक येता अशें जावपाक शकता, अशें म्हणजे अशी बुद्धिमत्ता आसलेलें व्यक्तिमत्व म्हणजे तेणी केन्ना संवसार पळयलो ना, बायल भुरगीं म्हणजे आपल्या काय देशूच हो आपलो संवसार आनी जनता ही आपली भुरगीं बाळां अशी विचार फुडें घेवन वचणारे अशें आमचे थोर व्यक्तिमत्व अटल बिहारी वाजपेयी यांची आमी शंबरावी जयंती निमित्त साजरी करतात. तुमी सगळे मोठ्या संख्येन हांगा उपस्थित रावले, तुमी सगळे आभार व्यक्त करता. सगळ्यांनी आमच्या थोर नेत्याक फुलां अर्पण करचें आनी तेच्या आत्म्याक चीर शांती लाभो अशी आमी प्रार्थना करची. सगळ्यांक देव बरें करूं. धन्यवाद.